नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वर्षभर टिकणारा बहुगुणी असा मोरावळा कसा बनवायचा ते बघतोय. तर त्यासाठी इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. सध्या थंडीचे दिवस आहेत, आवळे आपल्याला थंडीच्या दिवसातच मिळतात, म्हणून हे आवळे हा मोरावळा आवळ्यांपासून तयार करून आपण वर्षभर बनवून ठेवत असतो. आपल्याला हा बहुगुणी मोरावळा बनवण्यासाठी इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. हे एक किलो आवळ्यांसाठी एक किलोच आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ घेत असाल तर गुळाचं प्रमाणसुद्धा समच ठेवायचं आहे. एक किलो गूळ किंवा एक किलो साखर असं प्रमाण घ्यायचं आहे. जर अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलोच साखर घ्यायची आहे आपल्याला. आवळे बाजारातून घेत असताना डागाळलेले घ्यायचे नाही, स्वच्छ बघून घ्यायचे आहेत. आता आपण हे आवळे वाफून घेऊया. इथे मी चाळणी घेतलेली आहे. या चाळणीत आपल्याला हे आवळे ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी एका कढईत एक ते दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता या पा गरम पाण्यावर आपण हे आवळे ठेवून घेऊया. आता मीडियम गॅसवर झाकण ठेवून हे आवळे आपल्याला पाच ते सहा मिनिटांपर्यंत वाफून घ्यायचे आहेत. इथे आपले पाच ते सहा मिनिटात आवळे छान वाफून झालेले आहेत. आवळे वाफले गेले की नाही ते कसं ओळखायचं, तर या आवळ्यांच्या अशा पाकळ्या मोकळ्या झाल्या की समजायचं आपले आवळे वाफले गेलेले आहेत. आता आपण हे आवळे थोडे थंड होऊ देऊया. इथे आपले आवळे जवळपास थोडे गार झालेले आहेत. आता आपण यांच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊया. बघा, अगदी सहजच अशा पाकळ्या मोकळ्या होत आहे. या पद्धतीने आपल्याला आवळ्यांच्या या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करण्यासाठी आवळा असा उभा पकडून असा प्रेस केला की पाकळ्या लगेच मोकळ्या होतात. तुम्ही बघू शकता, अगदी सहजच अशा पाकळ्या मोकळ्या होतात. याच पद्धतीने मी सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेते. इथे मी आवळ्यांच्या सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण या आवळ्यांच्या पाकळ्या कढईत घालूया. मग साखर घालूया.
आता हे आवळ्यांच्या पाकळ्या आणि साखर चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला मीडियम गॅसवर हे आवळ्याच्या पाकळ्या आणि साखर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत हे पूर्ण एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हा मोरावळा. एक महत्त्वाची टीप म्हणजे कुठलीही आंबट वस्तू शिजवत असताना आपल्याला नेहमी स्टीलची कढई घ्यायची आहे. ही साखर जसजशी आवळ्यांमध्ये मिक्स होत जाईल तशी साखरेचा पाक तयार होत जाईल. तुम्ही बघू शकता साखर दोन ते तीन मिनिटांनी छान अशी मेल्ट झालेली आहे. आता आपल्या साखरेचा हळूहळू पाक तयार व्हायला लागलेला आहे. तुम्हाला मी प्रत्येक दोन ते तीन मिनिटांनी ही प्रोसिजर दाखवत राहील. आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. इथे जवळपास दहा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे मिश्रण पूर्णपणे असं पातळ झालेलं आहे. आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तुम्हाला आता हे मिश्रण जरी पातळ दिसत असेल परंतु जसजसं हे साखरेचा पाक या पाकळ्यांमध्ये मुरत जाईल तस तसं हे घट्ट होत जाईल. आपल्याला हा मोरावळा खूप जास्त घट्टही बनवायचा नाही आणि याचा पाक आपल्याला कच्चाही राहायला नको. जर या मोरावळ्याचा पाक कच्चा राहिला तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते आणि खूप असा आपल्याला घट्टही बनवायचा नाहीये. आता आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत एक दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत मीडियम गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला मोरावळा जवळपास तयार झालेला आहे. त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. हा मोरावळा सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत बनवायला मला जवळपास तीस ते पस्तीस मिनिटं लागलेली आहेत. हा बहुगुणी मोरावळा तुम्ही रोज एक चमचा खाल्ला तर शरीरासाठी खूप उपयोगी आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही रोज एक चमचा सकाळी खाऊ शकता. तुमच्या शरीराची स्किनसुद्धा, केस, डोळे खूप छान राहतील हा मोरावळा खाल्ल्याने. आता आपण गॅस बंद करूया आणि हा थोडा थंड होऊ देऊया. आपल्याला हा मोरावळा जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही ठेवायचा नाही. तुम्ही या मोरावळ्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीने असायला हवी. हा साखरेचा पाक थंड झाला की घट्ट होतो, म्हणून आपल्याला जास्त घट्ट बनवायचं नाहीये. आता आपण हा थंड करून घेऊया.
इथे आपला मोरावळा एक तासानंतर पूर्णपणे थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा पाकसुद्धा घट्ट झालेला आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे हा मोरावळा आपल्याला काचेच्या बरणीत भरायचा आहे, कारण तो आपल्याला वर्षभरासाठी टिकवायचा आहे. आणि काचेच्या बरणीतून काढत असताना आपले हात पूर्णपणे कोरडे असायला हवेत. मोरावळ्याला पाण्याचा संपर्क आला तर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते, म्हणून ज्या चमच्याने आपण मोरावळा काढणार त्या तो चमचासुद्धा आपला कोरडा असायला हवा. तर तुम्हाला आजची मी सांगितलेली ट्रिक्स आणि टिप्स कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.